गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुचे अस्तित्व प्रत्येकाच्या आयुष्यात दिशादर्शकाचे काम करते. आई ही सगळ्यांची सर्वप्रथम गुरु असते. तिच्याकडूनच लहानपणी अनेक गोष्टींचे बाळकडू आपल्याला पाजले जाते. समाजात वावरण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टींचे ज्ञान ही आईरूपी गुरु आपल्याला देते. त्यानंतर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात मार्गदर्शक रूपाने आपल्याला वेगवेगळ्या गुरूंचे मार्गदर्शन लाभते. अशा या गुरूंना वंदण्यासाठी, त्यांनी दिलेल्या ज्ञानाचे ऋण व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. भारतात फार पुरातन काळापासून गुरु शिष्य परंपरा आहे. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे म्हणतात. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा का म्हणतात किंवा गुरुपौर्णिमेचे विशेष काय आहे हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. गुरु योग्य काय आणि अयोग्य काय हे शिकवतात. खोटे काय खरे काय ते नीट समजावता. जेव्हा काही सुचत नाही अशावेळी आमच्या अडचणी दूर करता. तर अशा गुरूंना म्हणजे आपल्या स्वामी महाराजांना मी त्रिवार वंदन करते. गुरु आदरणीय प्रदीप दादा यांना कोटी कोटी प्रणाम करते आणि तुम्हा सर्वांना shreeswamisamarth म्हणून तुमचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती मनापासून स्वामीमय असं स्वागत करते. तर हिंदू धर्मात गुरु शिष्य परंपरेला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेद व्यास यांची जयंती साजरी केली जाते. महर्षी वेद व्यास हे सनातन धर्माचे पहिले गुरु मानले जातात. त्यानुसार देशभरात गुरुपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर हिंदू धर्मात गुरूंना विशेष असे महत्त्व आहे. गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक मानले जातात. जगात गुरूंची मोठी भूमिका आहे. गुरु या जगाला ज्ञान देण्यासह योग्य दिशा दाखवण्याचे काम करतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरुचे स्थान देवापेक्षाही वरचे असते. यासाठी जीवनात गुरु अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील अंधार गुरूंच्या मार्गदर्शनाने दूर होतो. गुरुपौर्णिमेला म्हणजे गुरुपौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्या गुरूंची यथायोग्य पूजा केली जाते. हे आहे गुरुपौर्णिमेचे महत्त्व. आता गुरुपौर्णिमा यावर्षी कधी येते म्हणजे गुरुपौर्णिमेची तिथी काय आहे आपण आता जाणून घेत आहोत.
पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला साजरा केला जातो. त्यानुसार आषाढ पौर्णिमा तिथी रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी आहे. या दिवशी गंगा स्नानाचा मुहूर्त पहाटे 5:16 ते 7:14 आहे. तर गुरुपूजनाचा शुभ मुहूर्त सकाळी 11:15 ते दुपारी 1:23 असेल. तर गुरुपौर्णिमेची पूजाविधी कशी करायची ते आता आपण जाणून घेत आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताला उठून गुरुचे स्मरण करायचे, म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचे स्मरण करायचे. स्वामींना सांगायचं आहे की तुम्ही माझ्या आयुष्यात आहात, हेच माझं मोठं भाग्य आहे.
तर स्वामी आपल्या आयुष्यात आहे ही कृतज्ञता आपण फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीच नाही तर रोजच अशी कृतज्ञता व्यक्त करायची आहे.
तर त्यानंतर नेहमीप्रमाणेच आपण अंघोळ वगैरे करून जसं स्वामींची नित्यसेवा करत असतो, नित्यपूजा करत असतो, तशी पूजा करायची आहे. अभिषेक घालताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याच्यासोबत श्रीसूक्त, पवमान सूक्त, पुरुष सूक्त असे काही जे स्तोत्र आहे ते तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे अगदी साध्या साध्या पद्धतीने आपण स्वामींना अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर स्वामींना स्वच्छ असे वस्त्र परिधान करायचे आहे. जशी आपण स्वामींची नित्यसेवा करत असतो तशीच आपण नित्यसेवा करायची आहे. तर त्याचसोबत
धूप, दीप, नैवेद्य, फुले अशी स्वामींना आपण अर्पण करायचे आहे. आणि स्वामींना आज आपण काहीच मागायचं नाही, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामींना काहीच मागायचं नाही. मागायचं आहे तर हेच की स्वामी तुमचा आशीर्वाद जन्मोजन्मी माझ्यासोबत असावा. कारण दरवेळेस तर आपण मागतच असतो, पण हा दिवस फक्त स्वामींना ते आपल्या आयुष्यात असल्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. त्यांच्याबद्दल प्रेम, आपल्या मनात जे काही प्रेम आहे, जो भाव आहे, तो भक्तिभाव प्रकट करण्याचा हा दिवस आहे. म्हणूनच आपल्या मनातील प्रेम हे आपण स्वामींना आज व्यक्त करायचं आहे. त्याच्यासोबत आपल्या आयुष्यात जे काही मानवी गुरु आहेत तर त्यांना देखील आपण नमस्कार करायचा आहे, प्रणाम करायचा आहे आणि त्यांच्यासोबत देखील असाच व्यवहार करायचा आहे की ते आपल्या आयुष्यात आहे याबद्दलची कृतज्ञता आपण व्यक्त करायची आहे. स्वामींची पूजा झाल्यानंतर आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना आपण नमस्कार करायचा आहे, आईवडिलांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना देखील गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्यायच्या आहे. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीच नाही तर इतर दिवशी देखील आपण असंच वागायचं आहे. तर याचसोबत आपल्या आयुष्यात अनेक आध्यात्मिक गुरु देखील असतात. तर तुमच्या आयुष्यात देखील जे कोणी आध्यात्मिक गुरु असतील त्यांच्याबद्दल देखील तुम्ही कृतज्ञतेचा भाव व्यक्त करायचा आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल कृतज्ञतेचा भाव व्यक्त करत असतो त्यावेळेस त्या गोष्टी आपल्याकडे अधिक चांगल्या प्रमाणात आकर्षित होत असतात. तर आपल्या आयुष्यात जे जे गुरु आपल्याला लाभले आहेत त्यांच्याबद्दल देखील आपण कृतज्ञतेचा भाव व्यक्त करायचा आहे. आणि तर आपल्या सर्वांना प्रदीपदादांच्या रूपामध्ये हे एक मानवी गुरु लाभलेले आहेत आणि त्यांच्याबद्दल देखील आपण हा कृतज्ञतेचा भाव व्यक्त करत आहोत. तर गुरुपौर्णिमेला देखील सर्व ताईदादांनी आपल्या मठामध्ये नक्की यायचं आहे आणि गुरुपौर्णिमा ही आपण उत्साहाने साजरी करायची आहे.
तर या दिवशी आपण स्वामी महाराजांचं गुरुपद देखील घेऊ शकतो. तर ते आपण घरातल्या घरात देखील घेऊ शकतो किंवा मठामध्ये जाऊन देखील घेऊ शकतो. ते कसं घ्यायचं ते आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया. तर गुरुपौर्णिमेच्या दिवसापर्यंत आपण आपलं सगळ्यात अगोदर तर आपलं मन स्वच्छ करायचं आहे. आपलं मन जर निर्मळ असेल, स्वच्छ असेल तर स्वामी महाराजांची कृपा आपल्या घराण्यावर, आपल्यावरती अखंड राहत असते. तर सर्वप्रथम आपण आपलं मन स्वच्छ करायचं आहे, विचार चांगले ठेवायचे आहे, चांगल्या भावनेने एखादी सेवा आपण कंटिन्यू करायची आहे. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवसापर्यंत आपण तुम्हाला जी सोपी वाटेल ती सेवा तुम्ही करू शकता. तुम्ही स्वामीचरित्र सारामृतचं पारायण देखील करू शकता. त्याचप्रमाणे तारक मंत्र, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र, अशा काही छोट्या छोट्या सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. सेवा फक्त मनोभावे आणि मनापासून करायची आहे. स्वामींना आपल्याकडून काहीच हवं नसतं. स्वामींना फक्त आपल्या मनातील शुद्ध भाव हा प्रिय असतो आणि तोच आपण स्वामींना म्हणजे स्वामींकडे जाताना आपण तो ठेवायचा आहे, आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा आपण भेटूया सुंदर छान अशा माहितीसोबत किंवा छान अशा अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. तुम्हा सर्वांना मी आता श्री स्वामी समर्थ म्हणते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.